नमस्कार दोस्तानो, बघा ही ब- पुढची साईड थोडी राहिली अजून बघा, मागची साईड हाय अजून शिल्लक हाय, मागच्या साईडला बांधायचं आहे अजून. ही पुढची साईड वडली आहे बघा. ही कना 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 सकाळ सकाळचं काम चालू आहे असं बघा, दिसलं का? अखेर आपल्या मोडून तोडून मोडून तोडून मोडून तोडून कसं का म्हणून आपण आपलं बाथरूम आपलं सत्तर ऐंशी टक्के होत आलंय बघा. म्हणजे बांधकाम प्लॅस्टर हाय सगळं आहे बघा. इथं मी एका इथं मस्त हाताखाली ए गप्पा रे आणू बघा बघा इथं पाठीत हात घालते कशी आणू. चल साईडला सर, सर साईडला सरच नाही बघा. मी आपलं इथं उभा राहून आपलं मिस्त्रीच्या हाताखाली इटा देतो या. हनुमंत हनुमंत आबा माल आणून देतोय. काय आबा
अरे पण काय काही पिसाळी नको ते.
हा <laughs> काय करायचं, आज सकाळ सकाळीच आम्ही झोपी केली आहे बघा लवकरच.
कुठे कुठे
मिस्त्री बी रात्री मुक्कामला येतच होत बघा.
मिस्त्री तर पहाटे साडेसहाला चालू केलं.
मिस्त्री काय दमच काय, मिस्त्री म्हणलं जेवण खाऊन सगळं करू तर काय मिस्त्री ऐकते तुम्ही लवकर उल उरकलं या
लय अहो हाताला फोड आले तर.
मिस्त्री. आ काय मग काय आंघोळ केली नाही काय नाही अजून. औ आंघोळ कधी करायची आता?
करायचं काम झाल्यावर आता.
काम झाल्यावर करायचं म्हणतात बघा. आता जेवाय टायमिंगलाच बघा दहा वाजता दरम्यान दहा अकरा वाजताच बघा आंघोळ करायची. देऊ का इटा?
दे.
हा जाणतं मला असं माझ्या भेटत येतो इथं.
माझं झालं ह्यांचं काम.
संपलं का?
एक चांगली बेगर खायची ते.
काय एक सांग, थांब थांब, इथं आहे चांगली बघ, ही आहे देऊ का? आर पोरीला बघा की काय आबा का म्हणते ते शाळ्या,
काय काय नाही पडते तर द्या.
बरं आहे काय?
आहे बरं आहे, बरं आहे,
हा मग बरं असल्यावर मग काय टेन्शन नाही. हा कसं आहे जुळ नाही, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बर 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 बर. वगैरे आबा बिन आलेत बघा, शेळ्या सोडलेत त्यांनी सकाळ सकाळच्या. पुन्हा उन्हाचं लय अवघड होतंय बघा, उन्हाचं कंडिशन लय बेकार आहे बघा.
नाही का होय बघ.
मिस्त्री बघा एक नंबर मिस्त्री प्रामाणिक तुम्हाला सांगतो, अजिबात थांबायचं नावच घेत नाही. उचललं रात्री झोपले तर बारा वाजता बघ मोबाईल बघत बघत बघत. मिस्त्रीला बी हिडिओ बघायला येणार आहे, हाय का नाही मिस्त्री?
होय,
आणि मिस्त्री बी करते बरं का हिडिओ, हा इंस्टाग्रामला करते बाबा मिस्त्री सुद्धा, सुट्टी नाही.
लाईक करा.
अजून इथे किती थर आहेत?
दोन आहेत ते.
दोन आहेत का?
दोन थर झाला का बघा, संपलं बघा बांधकाम.
मग दोन थर झालं का बांधकाम आपलं संपलं बघा. पाठीमागच्या साईडला हाय बांधायचं अजून दोन थर हे पुढनं घेतलं का विषय संपला ह्याचा. मग पुन्हा खड्ड्यातलं बांधकाम आहे ते आता थांबून करतो म्हणते, तर त्यांना पण जरा पुढं बंगल्याचं काम आहे तिकडं जाया जाया. मग म्हणलं या तुमच्या सवडीनं दोन रोजानं.
मिस्त्री आहे तर सांगोलचं, कोणाचं काम असलं तर सांगत जावा, चांगलं एक नंबर तुम्हाला सांगतो, मिस्त्री प्रामाणिक करते.
अरे आख्या सांगोल्यात प्रसिद्ध आहे ते.
हा मी म्हणलं त्याच्या आईला मिस्त्री ब- आता ही भांडणं आमची बघून मिस्त्री पळून जाते, वर मिस्त्री कट धरला का नाही मिस्त्री?
होय
मिस्त्री हारलं नाही मिस्त्रीने अजिबात नाही. मिस्त्रीला मी सांगूनच ठेवलं होतं अजिबात हलायची नाही येत ना म्हणून. आधीच मी मला माहित होतं हे आधी असं होणार आहे, त्यामुळे मास्तरला मिस्त्रीला मी आधीच आणतानाच बोली केली ती, असं असं आमच्या घरात आहे म्हणून. मिस्त्री नवीन न सांगता असता मिस्त्री कधीच पळून गेला असतं का नाही मिस्त्री?
होय.
आधी सूचना केल्यामुळं मिस्त्री तग धरला. काय करायचं असतंय आता. झटतोय बघा मी, आबा पुन्हा मग इथे पुन्हा दोघं तिघ जण झटतोय बघा, काय करायचं, लय अवघड कंडिशन आहे, लय म्हणजे लय कंडिशन. देऊ का इटा का इथले आहे ती?
हा दे. नाही ही द्या.
नाही इथले प- पडत चालतोय मी.
नाही.
हो का? लय तसं काम नाही बरं का, पण आपलं हाताखाली असलं म्हणजे टेन्शन नाही. मिस्त्री हाताखाली माणूस लागते, एक दोघं तर माणसं बघा कंटिन्यू लागते ती. दोन माणसं असलं का मग काय नाही, मग काम होतंय बघा डिगी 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 डिगी. ऊन थोड्या वेळानं लय पडतंय बघा, ऊन पडलं का लय बेकार कंडिशन येते बघा, मरणार कंडिशन बेकार. बस झालं का?
बस.
बरोबर. हे तर ठेव कोपऱ्यात मिस्त्री इथली इथली उचललेली, इथलं उचलायचं पण इथलं नळी बिळी अजून पाईप इथले अँगल टाकले तर पाया नाही तर लांब पडते ना. मिस्त्री आहे तर सांगोलचं, त्यामुळं तिथनं ती पायाड आणायची हिन गंज तेवढं मिस्त्री घेऊन आलतं. मग हे काट्या बिट्या इथले जायचे तुम्हाला सांगतो. आणि हे अँगल आपण आणलेलं चॅनल हे वर टाकायला, त्यामुळं हे झालंय.
हात दे जरा. दात लागली तुम्हाला.
हा असू त्याला का असते लात लागली, चुकून लागले आवर्जून कुठं राहिले, चुकून होतच असते त्याला का असते. अजून एक थर राहिला का इथं वर?
हा अजून दोन आहेत, दोन.
अजून दोन आहेत का हे थर सोडून?
ते तर सोडून दोन आहेत.
आयला बरंच उची होते म्हणायचं. मग तुम्हाला मी लांब जाऊ कसं दिसतंय बघा. हो दिसलं का? हे खाली दगडी फाउंडेशन आहे. आता इथं पायऱ्या का लागते दोन तीन, जवळजवळ घराच्या लेवललाच गेलं की राव. अजून दोन थर गेलं का घर किती तेवढं थोडंच आहे की.
आणू घरात कुठल्या घरात नाही
काय रे पोरानो, काय गडबड लावली तुम्ही?
काय नाही.
पोरगी बिरगी घे जावा जावा.
तिकडे ते सारखी करते तिकडे.
मुरुम भरायला लागेल मिस्त्री आता आहे ना.
हा, भरायला लागते मग. चौक चौकडीच्या खाली काय एक इंच दोन इंच ठेवायचं.
किती ह्या चौकडी लेवल ना, म्हणजे ते खालची इथं बांधकामाच्या लेवल ना.
हा.
हम्म हम्म. आता ही उद्या सकाळ सकाळचं बघा मुरमाचं काम कर. दोन तीन दिवस मिस्त्रीचं गॅप आहे मध्ये, तोपर्यंत बघा मुरुम हे सगळं करून ओके करून ठेवावं लागतं. या प्लास्टरला आता वाळू बारीक चारा चढावं लागेल. किती लागेल वाळू तरी मिस्त्री?
वाळू लागल नव्वद पाट्या लागतील.
नव्वद पाट्या. मिस्त्री करेक्ट म्हणजे करेक्ट माप असते बघा, नव्वद एक पाट्या. हे काय दोन दिवसात करून ठेवायचे बघा. दोन दिवस झालं का लगेच आता हे पत्र वा आता सुकलं जरा दोन दिवसांका लगेच पत्र टाकून घ्यायचे ना. पत्र टाकलं का मग मिस्त्रीला बोलवायचं, मग कोंबी पुन्हा आतली परशी बिरशी सगळं प्लॅस्टर पुन्हा केल्याशिवाय मिस्त्रीला पुन्हा सुटी नाही काय. पुन्हा बघा तुम्हाला सांगतो तेवढं काम करूनच मिस्त्री जाणार
हो.
कारण लांब नाही मुक्काम राहावं लागतो. लांब रोज सांगावं लागतं. इथनं जवळजवळ चाळीस किलोमीटर आहे, मग चाळीस किलोमीटर जायचं आणि यायचं. देवा इटा
नाही, मला करायला तुम्ही.
मला हातरायचं आहे का? झालं बरं का दोस्तानो, कसं का होईना बरं. आता जरा जेव्हा जीवाला लय डोसक्याला तुम्हाला सांगतो लय ताप झालाय. आता काय बोलायचंय बघा, ही सकाळ सकाळ सुद्धा घाम निघायला लागलाय असा मायंदाळ ताप झाला या गोष्टीला. हे हे झालं सगळ्यांसाठीच, प सगळ्यासाठीच झालंय. पर ह्यातनं म्हणते ते ना बिना कामाचा आपल्या जा सारखं तुम्ही बघितलंय आता सगळं सांगणं काही गरजेचं नाही. रोज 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 सांगून ती वैताग आलाय आता मला पण. माणसाला कळतच नाही हो कसं करावं कसं राहावं. आपली बाप जागीरदारी असल्या का दोघं आव्हान ती तुम्हाला सांगतो लय बेकार आहे. हे आपला आपलं शासनाचा निधी आला कसा तर तुम्हाला सांगतो ती दुष्काळाचा निधी आला म्हणून वीस एक हजार पदच एक दहा पंधरा हजार रुपये टाकलं तुम्हाला सांगतो तवा ही आहे बघा तीस पस्तीस हजार रुपये जाते बाथरूम ही बांधायचं म्हणलं का सुखाच आहे का सांगा बरं. माल आणायचं, त्याचं भाडं हिन सिमेंट,
मग काय दुखाचं
लय अवघड कंडिशन आहे. तर तर दोस्तांनो चालू आहे बघा असं आमचं काम.
अवघडले.
तुमचं काय चाललंय काय नाही सांगा. आज जरा आलं नाही, कुठे गेलोय कोणांटाव गेलं असेल तकडं कुठं तर म्हणून शांत आहे, बारीक दमान आवाजात म्हणून तर बोलतोय. लय मोठ्यानं अजून व्हिडिओ मी बघ चालू केला कुठनं तर पळत अजून येईल हसवाला.